आज मी तुम्हाला आगळी वेगळी अशी स्नॅक्सची रेसिपी दाखवणार आहे, जी लहानांना तर अतिशय आवडते पण मोठ्यांनाही तेवढीच आवडते. प्रोटीनयुक्त अशी ही रेसिपी आहे व करायलाही अगदी घरगुती साहित्यामध्ये होते. त्याआधी नमस्कार, मी दीपा, Raang Chaviche ह्या चॅनेलवरती माझे खूप खूप स्वागत आहे. आपली ही रेसिपी अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट होणारी आहे. चला तर मग आपण सुरुवात करू.
की मी येथे 1 कप पोहे घेतलेले आहेत आणि पोहे आता आपल्याला थोडं परतून घ्यायचे आहेत. थोडं गरम केले की थोडे कडक होतात आणि आपल्याला ते आता कडक करून घ्यायचे आहेत. यासाठी सतत हलवत राहायचं. थोडं गरम झाले, हाताने मोडले गेले की आपल्याला ते काढून घ्यायचे आहे आणि थंड होण्यासाठी आपण आता हे ठेवून देऊ. येथे मी छोट्या आकारामधले सोयाबीन घेतले आहेत. याच्यामध्ये मोठ्या आकारामध्ये सुद्धा असतात, ते घेतले तरी चालते. हे साधारण वजनाने 50 ग्रॅम आहेत. आता याच्यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घालून हे भिजायला ठेवत आहे, जेणेकरून ते मऊ होतील आणि चांगले भिजले जातील. आपले पोहे थंडही झाले आहेत आणि कडकही झाले आहेत. हे आता आपण हाताने असे मोडून घेऊ. तर असा एखादा ग्लास घेऊन ग्लासनेही असं प्रेस केले की ते मोडले जातात चांगले. आपल्याला याची पूड करायची नाही आहे. अगदी एका पोह्याचे 2 ते 3 भाग झाले पाहिजे इतपतच आपल्याला हे मोडून घ्यायचे आहेत. हे पहा, ह्या पद्धतीने. हे पहा, सोयाबीन आपले चांगले भिजले गेले आहेत, स्पॉन्जी झाले आहेत. आता मी हे एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. असं केल्याने सोयाबीनला एक प्रकारचा वास असतो, तो निघून जातो, मग खाताना छान लागतात सोयाबीन. तुम्ही हे आवर्जून करा. आपले सोयाबीन आता धुवून झाले आहेत. आता ते हातामध्ये अशा प्रकारे घेऊन आपल्याला पूर्ण त्याच्यातलं पाणी काढून कोरडे करून घ्यायचे आहेत. जितके आपल्याला कोरडे करता येतील तेवढे करून घ्यायचे, जेणेकरून त्याचे वाटण अगदी मोकळे होईल. आपल्याला हे सोयाबीन आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचं एक जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने असं जाडसर झालं पाहिजे. आता हे वाटण आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. याच्यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे कुस्करून घालत आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर घालत आहे व हे चांगलं हाताने आता आपल्याला चांगलं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. याच्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. आपलं मिश्रण आता तयार झालं आहे. आता याच्यामधलं थोडंसं घेऊन मी या पद्धतीने त्याला आकार देऊन घेत आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्हाला हवं असल्यास कोणत्याही आकार तुम्ही देऊ शकता, पण थोडंसं चपट्या आकारामध्ये केलं की आपल्याला पोहे लावायला सोपं जातं, त्यामुळे शक्यतो ह्या आकारामध्येच तुम्ही करून घ्या. हे पहा, आपले आता वडे तयार आहेत. आता मी एका बाउलमध्ये एक 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन त्याच्यामध्ये पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घेत आहे. हे पहा, या पद्धतीनं पातळ अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता मगाशी जे आपण भाजले होते पोहे, ते पोहे आणि हे कॉर्नफ्लॉवर, आता हे वडे या कॉर्नफ्लॉवरमध्ये असे घोळून पुन्हा ते पोह्यांच्यामध्ये घालायचे, वरून पोहे लावून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडंसं दाब द्यायचा जेणेकरून ते चांगले चिकटले जातील व तेलामध्ये सुटणार नाहीत. हे पहा, या पद्धतीने. याच पद्धतीने मी उरलेलेही सर्व करून घेत आहे. शाकाहारी लोक तर नॉनव्हेजसारखं दिसतं म्हणून सोयाबीन खायचं टाळतात, त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय असू शकतो. आणि मुलं तरी खूप आवडीनं खातात, नाक मुरडणारेही अगदी पोट भरून खातील अशी ही रेसिपी आहे. आपले हे आता पोहे लावून तयार झाले आहेत. आता कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर आपण हे आता सोडून घेऊ. आपल्याला हे चांगले लालसर होईपर्यंत दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला तेल हे कडक असायला हवं, नंतर मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हे वडे सोडल्यानंतर सुरुवातीला अजिबात त्याला 2-3 मिनटं अजिबात हलवायचं नाही आहे, अगदी वडे सेट होऊ द्यायचं आणि नंतर मग हलक्या हातानं आपल्याला हे पलटून घ्यायचे आहेत.
आपण आता दुसऱ्या बाजूनेही चांगले भाजून घेऊ. हे पहा, आपले वडे आता चांगले लालसर झाले आहेत आणि चांगले भाजलेही गेले आहेत. आता आपण ते काढून घेऊ. हे पहा, तुम्ही पाहू शकता तेलामध्ये अजिबात पोहे विरघळत नाही आहेत.
अशाच पद्धतीने मी इतर वडेही तयार करून घेत आहे.
हे वडे किती क्रिस्पी होतात ते मी तुम्हाला आता दाखवते.
तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.